राज्यावरील अवकाळीचं संकट अद्यापही कायम असून हवामान खात्याकडून तीन एप्रिल रोजी देखील राज्यातील अनेक ठिकाणी अवकाळी पावसाचा इशारा दिला आहे. दरम्यान जळगावसह पाच जिल्ह्यांना पुढील तीन तासांसाठी महत्वाचा अलर्ट देण्यात आला आहे. हवामान खात्यानं पुढील तीन तासात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि जालना जिल्ह्यातील काही ठिकाणी वादळी वारा, विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा दिला आहे. या दरम्यान ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. दरम्यान राज्यातील एकीकडे काही जिल्ह्यांमध्ये तापमान वाढले आहे, तर काही जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह पडणारा पाऊस झोडपून काढत आहे. दोन एप्रिल रोजी अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. यामुळे शेती पिकाचे मोठे नुकसान झाले. हवामान खात्याने तीन एप्रिल आणि चार एप्रिल रोजी राज्यातील अनेक जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा अंदाज वर्तवला आहे. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.